आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, वेतन निश्चितीवर खुल्लर समितीने अहवाल मंजूर. समोरसुद्धा आपण शासन निर्णयानुसार माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 14 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना वेतन देताना काही चुका झाल्या होत्या. या चुका सुधारण्यासाठी राज्य सरकारने मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली होती. या समितीने केलेला सविस्तर अहवाल आता राज्य मंत्रिमंडळाने मंजूर केला आहे. या बैठकीचे अध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. वेतन निश्चितीवर खुल्लर समितीच्या नव्या शिफारशी नेमक्या काय आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती पाहूया. संपूर्ण माहिती काय होते? वेतनातील चुका. केंद्र सरकारच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी 1 जानेवारी 2016पासून लागू झाल्या, पण सुधारित वेतनश्रेणी लागू केल्यावर अनेक कर्मचाऱ्यांचे वेतन आधीपेक्षा कमी झाले होते. त्यामुळे राज्यातील शिक्षक व कर्मचाऱ्यांनी मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. काय काम केलं खुल्लर समितीने? 16 मार्च 2024 रोजी ही समिती स्थापन केली झाली. त्यांनी 58 संघटना व विविध सरकारी विभागाची चर्चा केली. एकूण 441 संवर्गाबाबत कर्मचाऱ्यांच्या गटाबाबत शिफारसी केल्या. या शिफारशीची अहवाल 31 डिसेंबर 2024 रोजी सरकारला सादर केला. अहवालात नेमकं काय शिफारस केलं? अहवालात समितीने वेतनस्तर मंजुरीबाबतचे विवरणपत्र जोडपत्र म्हणून, तर जोडपत्र 1, जोडपत्र 2 मध्ये वेतन निश्चिती, निवड श्रेणी व प्रशासकीय सुधारणाबाबत केलेल्या शिफारसी समाविष्ट आहेत. जोडपत्र 3मध्ये समितीने अमान्य केलेल्या प्रस्तावाचे विवरण सादर केले आहे. मुख्यतः बक्षीस समितीच्या खंड 2च्या अनुषंगाने काढलेल्या 13 फेब्रुवारी 2023 रोजच्या शासन निर्णयानुसार वेतन श्रेणीत वाढ करूनही वेतन निश्चिती करताना काही कर्मचाऱ्यांचे नवीन वेतन पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी होत असल्याचे आढळले होते. नवीन वेतन श्रेणी लागू करून वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचे आढळल्यास त्या वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्याची शिफारस समितीने केली आहे, जेणेकरून नवीन वेतन श्रेणीत पूर्वीपेक्षा कमी वेतन राहणार नाही. याशिवाय निवड श्रेणी वेतनस्तर लागू करण्याच्या 28 मार्च 2023च्या शासन निर्णयातील एकाएकी पदासाठीची वेतन श्रेणी S27पेक्षा जास्तीची अट शिथिल करण्याचा शिफारस समितीने केली आहे. तसेच एकाच संवर्गात पण अन्य विभागात समान पदावर काम करणाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी देण्यास समितीने शिफारस केली आहे. वेतन श्रेणी सुधारल्याने पदोन्नतीतील साखळीतील पदोन्नतीच्या पदाची वेतन श्रेणी कमी होत असल्यास ती त्रुटी दूर करण्याची शिफारस समितीने केली आहे. या समितीने शिफारस केलेले वेतन 1 जानेवारी 2016पासून काल्पनिकरित्या मंजूर केले जाईल व प्रत्यक्ष आर्थिक लाभाबाबतचे शासन आदेश ज्या महिन्यात काढण्यात येतील त्या महिन्यापासून लागू होतील. 1 जानेवारी 2016 ते शासनादेश काढण्यात येणाऱ्या महिन्यापर्यंतची कोणतीही थकबाकी दिली जाणार नाही.
वेतनवाढ कधीपासून लागू होईल? हे सुधारित वेतन 1 जानेवारी 2016पासून काल्पनिक फक्त हिशोबासाठी लागू असेल. प्रत्यक्षात पैसे देण्याची सुरुवात ज्या महिन्यात सरकार आदेश काढेल त्या महिन्यापासून होईल. मात्र 2016 ते आदेश लागू होईपर्यंतची थकबाकी एरियर्स मिळणार नाही. थोडक्यात खुल्लर समितीचा अहवाल शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करेल. काहीच वेतन पूर्वीपेक्षा कमी झालं तर ते दुरुस्त केलं जाणार आहे. नवीन वेतन श्रेणी मागास न वाटता न्याय आणि सुसंगत असेल याची खबरदारी घेतली गेली आहे. सदरचा निर्णय हा दिनांक 13 मे 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळात बैठकीत घेण्यात आला आहे. गुड न्यूज, राज्य वेतनस्तर सुधारणा संदर्भात नवीन शासन परिपत्रक जारी. बक्षीस समिती अहवाल खंड 2 स्वीकृत शासन निर्णय. सविस्तर माहिती आपण पाहूया. महाराष्ट्र शासनाने सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. आधीच्या वेतन सुधारणा आदेशात काही संवर्गाचे नवीन वेतनस्तर जुन्या वेतनापेक्षा कमी ठरत असल्याने वित्त विभागाने 22 फेब्रुवारी 2024 रोजी सुधारित शासन निर्णय काढला. त्यानंतर ग्रामविकास विभागाने 30 एप्रिल 2024 रोजी परिपत्रक जारी केले. लघुलेखक, उच्च निम्न श्रेणी आणि विस्तार अधिकारी संवर्गांना सुधारित वेतनस्तर लागू करण्यात आला आहे. राज्य वेतनस्तर सुधारणा संदर्भात नवीन शासन परिपत्रक, 7 पे कमिशन पे मॅट्रिक्स राज्यातील ह्या संवर्गांना सुधारित वेतन श्रेणी लागू. महाराष्ट्र शासनाच्या सातवा वेतन आयोग आणि वेतन सुधारणा सखोल विश्लेषण. राज्य वेतन सुधारणा संदर्भात नवीन शासन परिपत्रक. राज्यातील शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत यापूर्वी सुधारणा करण्यात आली होती. मात्र पूर्वीच्या वेतन स्तरातील वेतनापेक्षा सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन कमी निश्चित होत असल्याबाबतचे शासनाच्या निदर्शनास आल्यामुळे वित्त विभागाने दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला असून त्यात ग्रामविकास विभागाचे 30 एप्रिल 2024 रोजीचे शासन परिपत्रक जारी केले. याचा सविस्तर वाचा. राज्य सरकारने राज्यातील शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना 7 पे कमिशन पे मॅट्रिक्स वेतन श्रेणी सुधारणा करण्याच्या दृष्टीने शिफारस करण्यासाठी शासन निर्णय वित्त विभाग 17 जानेवारी 2017 रोजी राज्य वेतन सुधारणा समिती बक्षीस समिती स्थापन केली होती. सदर बक्षीस समितीने आपला अहवाल खंड 2 शासनास सादर केला आहे. सदर अहवालातील वेतन श्रेणीविषयक शिफारशीची व त्यावर शासनाने घेतलेल्या निर्णयाबाबतचे आदेश यापूर्वी शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 13 फेब्रुवारी 2023 रोजी निर्गमित करण्यात आले आहे. या शासन निर्णयातील जोडपत्र 1 विवरणपत्र अ मध्ये राज्य वेतन सुधारणा समितीने केलेल्या शिफारशी शासनाने मान्य करून राज्य संवर्गांना सुधारित वेतनस्तर मंजूर केलेले आहेत. त्या संवर्गाची एकूण 104 संवर्ग यादी जोडलेली आहे. सदर यादीमध्ये नमूद केलेल्या संवर्गांना सुधारित वेतनस्तर दिनांक 1 जानेवारी 2016पासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात आला आहे व प्रत्यक्ष आर्थिक लाभ 1 फेब्रुवारी 2000 23पासून अनुज्ञेय करण्यात आला आहे. मात्र दिनांक 1 जानेवारी 2016 ते 31 जानेवारी 2023पर्यंतची कोणतीही थकबाकी अनुज्ञेय करण्यात आलेली नाही. राज्यातील ह्या संवर्गांना सुधारित वेतन श्रेणी लागू. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961मधील कलम 248च्या परंतुकानुसार अनुज्ञेय असलेल्या अधिकारानुसार वित्त विभाग शासन परिपत्रक 22 फेब्रुवारी 2024 राज्यातील सर्व जिल्हा परिषदातील लघुलेखक, उच्चश्रेणी लघुलेखक, निम्नश्रेणी व विस्तार अधिकारी यांना संवर्गांना योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात आल्या आहेत. याबाबतचा शासन निर्णय 30 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णय, बक्षी समिती अहवाल खंड 2 अहवाल स्वीकृत शासन निर्णय. महाराष्ट्र शासन सातवा वेतन आयोग वेतन सुधारणा सखोल विश्लेषण. महाराष्ट्र शासनाने 13 फेब्रुवारी 2023 रोजी सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने वेतन सुधारणा आणि विविध संस्था सेवावरील नवीन वेतन श्रेणीविषयी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवालावर आधारित हा निर्णय राज्य सरकारी कर्मचारी आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी आणि त्यांची अंमलबजावणी. केंद्र सरकारने 1 जानेवारी 2016पासून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सातवा वेतन आयोग लागू केला होता. त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वेतन सुधारणा लागू करण्याचा निर्णय घेतला. मुख्य ठळक मुद्दे. वेतन श्रेणीचे पुनर्रचना. नवीन वेतन श्रेणी स्वीकारण्यात आल्या असून विविध भागातील पदे ह्यामध्ये समावेश करण्यात आली आहे. काही निवडक पदांना पदोन्नतीसाठी सुधारित वेतन स्तर प्रदान करण्यात आला आहे. वेतन वृद्धी व सुधारणा. अनेक पदाच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यात आली आहे. 104हून अधिक सरकारी पदावर वेतन वाढ मंजूर केली आहे. काही पदासाठी वन टाईम अपग्रेडेशन देण्यात आले आहे, यामुळे त्यांना उच्च वेतन श्रेणीचे लाभ मिळेल. विशेष वेतन लाभ आणि वेतन स्तरावर वाढ. विविध विभागांतर्गत कर्मचाऱ्यांना विशेष वेतन देण्यात येणार आहे. जसे की पोलीस विभागातील कर्मचाऱ्यांना विशेष वेतन स्तर श्रेणी मंजूर करण्यात केली गेली आहे. वेतन सुधारणा 1 जानेवारी 2016पासून प्रभावी असली तरी प्रत्यक्षात आर्थिक लाभ काही विभागामध्ये लागू होण्यास विलंब होऊ शकतो. विभागानुसार प्रमुख वेतन सुधारणा. पोलीस विभाग, पोलीस नाईक आणि इतर पदासाठी विशेष वेतन श्रेणी मंजूर. तांत्रिक पोलीससाठी वेतनवृद्धीची तरतूद. सामान्य प्रशासन विभाग, वरिष्ठ लघुलेखक, उपसचिव, सहसचिव पदांना वेतनश्रेणी सुधारण्यात आली. शिक्षण व आरोग्य विभाग, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन सुधारणा प्रक्रियेस गती देण्याची सूचना. सार्वजनिक आरोग्य विभागातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना वेतनवाढ व कर व महसूल विभाग, महसूल विभागातील कर्मचाऱ्यांसाठी सुधारित वेतन श्रेणी लागू. विक्री कर अधिकाऱ्यांना वेतन वृद्धी. समस्या आणि आव्हाने. अंमलबजावणी विलंब. नवीन वेतन सुधारणा जरी 2016पासून लागू असली तरी त्याचा आर्थिक लाभ सर्व कर्मचाऱ्यांना तात्काळ मिळणार नाही. काही विभागामध्ये वेतन सुधारणा अंमलात येण्यासाठी अतिरिक्त मंजुरी आवश्यक आहे. निधीची उपलब्धता आणि आर्थिक भार.
पडणार आहे. राज्याच्या आर्थिक स्थितीचा विचार करता काही वेतन श्रेणी लागू करताना टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी केली जाऊ शकते. काही संवर्गातील असंतोष. सर्व पदासाठी समान वेतन प्रमाणात वेतन सुधारणा झालेली नाही. काही कर्मचाऱ्यांनी नवीन वेतन श्रेणीवर नाराजी व्यक्त केली आहे. निष्कर्ष आणि पुढील वाटचाल. सातव्या वेतन आयोगाच्या सुधारित शिफारशी लागू केल्याने महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चितच आर्थिक लाभ मिळेल. मात्र अंमलबजावणीतील विलंब, निधीचे प्रयोजन आणि संभाव्य कर्मचाऱ्यांचा असंतोष ही आव्हाने सरकारला सोडवावी लागतील.